सर्व माझे तमाम स्मार्ट सिटी बसचे ड्रायव्हर व कंडक्टर बांधवांना माझे सप्रेम नमस्कार. आपल्याला माहितीच आहे, आता आपण नवीन सिस्टमकडे वळलेला आहे. चलो हा ऍप माध्यमातून जे प्रवासी आहेत त्यांना प्रवास सुखकर व्हावा म्हणून एक स्मार्ट ॲप्लिकेशन आपण बनवलेलं आहे आणि त्या माध्यमातून नागरिकांना बस किती वाजता येते, कधी येते आणि किती सीट भरलेली आहे का आणि त्यांना पैसे वॅलेटमध्ये ठेवायचा चलो कार्डसुद्धा आपण लॉन्च केलेला आहे. आणि तसेच लोकांना, नागरिकांनी पैसे सुलभतेने, चिल्लर पैसे न ठेवता ते सुलभतेने UPI आणि डिजिटल पेमेंट्स करण्याच्या सुद्धा मुभा या सिस्टममध्ये आहे. आणि माझं तमाम कंडक्टर बांधवांकडून अपेक्षा आहे की सर्व प्रत्येक प्रवाशांना सांगायचं की तुम्ही या चलो ॲप्लिकेशन डाउनलोड करून घेणे आणि शक्यतो त्यांचे जे प्रवासीच्या पैसे जे आहे UPI किंवा डिजिटल स्वरूपातच घ्यावी असे मला अपेक्षा आहे. मला माहिती आहे माझे कंडक्टर बांधव, कारण मी पण ह्यापूर्वी तिकीट कलेक्टरच होतो, तुमच्याच पैकीतला होतो आणि आपल्याला स्मार्ट सिटी बस हा यंत्रणा चांगल्या रीतीने चालला तर मग आपल्या नोकरी पण सांभाळून ठेवू शकतो. धन्यवाद.